दरम्यान थोड्याच वेळापूर्वी सुपरस्टार रजनीकांत देखील चेन्नईच्या राजाजी हॉलमध्ये पोहोचले आणि या ठिकाणी त्यांनी जयललिता यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत अभिनेता धनुष, भाजपचे नेते व्यंकय्या नायडू हे देखील उपस्थित होते. तर अभिनेता रजनीकांत हे सुद्धा पोहोचलेले होते राजाजी हॉल परिसरामध्ये जयललिता यांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी. त्यांच्या चाहत्यांची खरं तर सकाळपासूनच मोठी रीघ लागलेली आहे. त्यांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या राहत्या घरी नेण्यात आलं आणि त्यानंतर तिथून हे पार्थिव सर्वसामान्य जनतेला त्यांचं अंतिम दर्शन घेता यावं यासाठी राजाजी हॉलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि मोठी गर्दी, हजारोंची लाखोंची गर्दी त्यांच्या अंतिम दर्शनासाठी लोटलेली पाहायला मिळते आहे. संपूर्ण तामिळनाडूमध्ये कर्फ्यू लागल्यासारखी स्थिती आहे, कारण गावं ओस पडलेली आहेत आणि सर्वजण चेन्नईकडे धाव घेतात अम्मांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी.